नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोळ आणि तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब मंचावर. मित्रांनो, कितीही वादळे आले तरी दादा संपत नाही. महाराष्ट्राचे परमनंट उपमुख्यमंत्री अशी आपली आता एक नवीन ओळख निर्माण करणारे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि सर्वांना दादा या नावाने परिचित असणारे माननीय अजित पवार यांची वादळी कारकीर्द आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. त्यासोबत अशा कोणते कारण आहेत ज्यामुळे अजित पवार हे नेहमीच चर्चेत राहिले, हे पण आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वात पॉवरफुल राजकीय घराणं म्हणून ओळख असणारं पवार घराण्यात 1959ला अजित पवार यांचा जन्म झाला. अजित पवार हे आपल्या काकांच्या छत्रछायेत त्यांनी राजकारणात प्रवेश केला. त्यांचा राजकारणात प्रवेश हा 1991 साली झाला असला तरी मात्र ते 1982 सालापासूनच स्थानिक स्वराज्य संस्था व साखर कारखाने यांच्या माध्यमातून राजकारणात ॲक्टिव्ह होते. परंतु त्यांचा जो राजकारणात प्रवेश आहे हा झाला 1991च्या लोकसभा निवडणुकीत. त्यांनी आपलं होम ग्राउंड बारामतीमधून लोकसभेची निवडणूक ही काँग्रेसतर्फे 1991 साली लढवली व भारी बहुमताने ते निवडून पण आले. पण अवघ्या 3 महिन्यात त्यांनी आपले काका शरद पवार यांच्यासाठी त्यांना खासदारकी ही सोडावी लागली व शरद पवार हे 1991ला पुन्हा बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडून जाऊन ते नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळात केंद्रीय संरक्षण मंत्री झाले. पुढे खाली झालेले बारामती विधानसभा सीटमधून अजित पवार हे पुन्हा पोटनिवडणुकीच्या माध्यमातून आमदार झाले. पुढे ते 1995, 1999, 2004, 2009, 2014, 2019 व आता 2024ला सलग 8 वेळा ते बारामती विधानसभा मतदारसंघातून सतत आमदार म्हणून निवडून येत आहेत. या कालखंडात त्यांनी अनेक वेगळ्या वेगळ्या महत्त्वाच्या मंत्रिपदांवर कार्य केले. त्यामध्ये त्यांनी 1991 ते 1993 साली सुधाकर नाईक यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी कृषी, ऊर्जा व पाणी पुरवठ्यासारख्या महत्त्वाच्या खात्यांचे ते राज्यमंत्री राहिले. पुढे 1995 साली महाराष्ट्रात सत्तेत फेरबदल झाला. काँग्रेसच्या जागी युतीचं सरकार हे महाराष्ट्रात स्थापन झालं आणि याचे मनोहर जोशी हे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर 1999ला, 98-99ला जे नारायण राणे आहेत हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले.
1999ला महाराष्ट्रात पुन्हा एक राजकीय भूकंप झाला. शरद पवार यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत त्यांनी आपला स्वतंत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. आता साहजिकच शरद पवार हे काँग्रेसमधून बाहेर पडले, तर अजित पवार हे पण काँग्रेसमधून बाहेर पडले व आपल्या काकांसोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांनी प्रवेश केला. मित्रांनो, पहिल्या झटक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 1999 साली सुमारे 58 जागा ह्या निवडून आल्या आणि पुन्हा शरद पवार हे काँग्रेससोबत जाऊन त्यांनी 1999 साली सरकार स्थापन केलं. काँग्रेसचे विलासराव देशमुख हे या सरकारचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर अजित पवार हे 1999 साली पहिल्यांदा कॅबिनेट मंत्री, त्यांच्याकडे पाटबंधारे हे महत्त्वाचं मंत्रिपद त्यांच्याकडे आलं. 2004ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष ठरला. काँग्रेसपेक्षाही जास्त आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे निवडून आले व सर्वत्र महाराष्ट्रात अशा चर्चा रंगल्या की आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पहिल्यांदा मुख्यमंत्री हा महाराष्ट्रात होणार. त्यामध्ये अजित पवार व RR Patil हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार म्हणून मानल्या जाऊ लागले. परंतु शरद पवार यांनी काही महत्त्वाच्या मंत्रिपदांच्या बदल्यात मुख्यमंत्रीपद हे काँग्रेसला देऊ केले. त्यानंतर पुन्हा दुसऱ्यांदा विलासराव देशमुख हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. यांच्या मंत्रिमंडळात अजित पवार हे जलसंपदा मंत्री पुन्हा झाले. त्यानंतर 2009 पर्यंत ते याच पदावर त्यांनी काम केलं. 2009च्या अगोदर 2008 साली महाराष्ट्रात एक भयानक घटना घडली, ती म्हणजे 2008चा दहशतवादी मुंबईचा दहशतवादी हल्ला. या हल्ल्याची जबाबदारी घेऊन विलासराव देशमुख यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला व अशोकराव चव्हाण हे महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री झाले. 2009 साली पुन्हा निवडणुका झाल्या. काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आला. पुन्हा अशोक चव्हाण हे 2009ला महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री झाले. मात्र 2010ला अशोक चव्हाण यांच्यावर आदर्श घोटाळ्याप्रकरणी आरोप झाले. त्यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि 2010ला गांधी घराण्याच्या जवळचे असणारे पृथ्वीराज चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्याच मंत्रिमंडळात अजित पवार हे पहिल्यांदा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व त्यांनी पहिल्यांदा वित्तमंत्री म्हणून 2010 ते 2012 सालापर्यंत कार्य केले. मात्र 2012 अजित पवार यांच्या आयुष्यात पण एक भूकंप झाला. त्यांच्या राजकीय आयुष्यात 2012ला अजित पवार यांच्यावर सिंचन घोटाळ्याचे सुमारे 70,000 कोटी रुपयांचे आरोप झाले. या आरोपातून त्यांनी 2012ला आपल्या उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. पण काही काळातच ते पुन्हा महाराष्ट्राचे दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री हे झाले. त्यानंतर 2014ला महाराष्ट्र व देशात सर्वत्र मोदी लाट होती आणि त्याला महाराष्ट्रही पर्याय नव्हता आणि महाराष्ट्रात पण मोदी लाटेच्या प्रभावाने भारतीय जनता पार्टीच्या स्वबळावर सुमारे 123 जागा ह्या निवडून आल्या आणि भाजप हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आला. त्या खालोखाल शिवसेनेच्या पण 63 जागा ह्या निवडून आल्या व 2014ला देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. मात्र 2019ला पुन्हा भाजप व शिवसेना या युतीला महाराष्ट्रात बहुमत मिळाले. मात्र मुख्यमंत्री पदाच्या मागणीवरून उद्धव ठाकरे आणि भाजपाची युती तुटली. ही युती तुटल्यावर देवेंद्र फडणवीसांसोबत जाऊन अजित पवार यांनी पहाटेचा शपथविधी हा उरकून घेतला आणि या पहाटेच्या शपथविधीच्या निमित्तानं अजित पवार हे संपूर्ण देशभरात यांना ओळख ही मिळाली. मात्र त्यांच्याकडे बहुमत नसल्याने त्यांनी 3 दिवसातच आपल्या उपमुख्यमंत्रीपदाचा व देवेंद्र फडणवीसांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. यावेळेस ते महाराष्ट्राचे तिसऱ्यांदा उपमुख्यमंत्री हे झाले होते. त्यानंतर उद्धव ठाकरे हे राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस पक्षासोबत जाऊन त्यांनी महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. अजित पवार हे पुन्हा शरद पवार यांच्यासोबत आले व त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात पुन्हा वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून कार्य केले. ते उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात चौथ्यांदा उपमुख्यमंत्री हे झाले होते. त्यानंतर 2022ला एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बंड केले व त्यांनी शिवसेनेचे 40 आमदार फोडून भारतीय जनता पार्टीसोबत जाऊन त्यांनी सरकार स्थापन केलं. 2022ला एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री झाले. 2022 ते 2023 सालापर्यंत अजित पवार यांनी विधानसभेत विरोधी पक्षनेते म्हणून कार्य केले. 2023ला अजित पवार यांनीही आपले काका शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फोडून सुमारे 40 आमदारांसोबत ते भारतीय जनता पार्टीला जाऊन मिळाले. एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात ते पाचव्यांदा उपमुख्यमंत्री व वित्त मंत्री झाले. यानंतर 2024च्या निवडणुका झाल्या. या 2024च्या निवडणुकीत अजित पवार यांना घवघवीत यश मिळाले व त्यांचे 41 आमदार हे निवडून आले आणि आज ते महाराष्ट्राचे सहाव्यांदा मुख्यमंत्री हे झालेले आहेत. त्याच्या अगोदर 2024च्या ज्या लोकसभा निवडणुका या निवडणुकांमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला अवघ्या 4 जागा ह्या त्यांना मिळाल्या आणि या 4 जागांपैकी ते फक्त एका जागेवर विजय मिळवू शकले होते. मात्र या पराभवानंतरही ते खचून न त्यांनी पुन्हा तयारी केली व अवघ्या 4 महिन्यात त्यांनी आपले 41 आमदार हे विधानसभेच्या निवडणुकीत निवडून आणले. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आरोप झाले, पक्ष फोडला, अशा बऱ्याचशा माध्यमातून अजित पवार हे निघाले. पण अजित पवार यांनी राजकारणावरची आपली पकड ही कधीही ढिली होऊ दिली नाही आणि सलग 6 वेळा उपमुख्यमंत्री होऊन त्यांनी एक नवा रेकॉर्ड आपल्या नावावर कायम केला आणि आज त्यांना लोक हे महाराष्ट्राचे परमनंट उपमुख्यमंत्री म्हणून ओळखत आहेत. म्हणून मित्रांनो, हीच होती आपले उपमुख्यमंत्री आणि दादा या नावाने परिचित असणारे महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची वादळी कारकीर्द. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.